ड्रग विकणाऱ्यांवर, ड्रग ठेवणाऱ्यांवर
अरे पुढे बघ.
पबमध्ये, हॉटेलमध्ये जिथे ड्रग विक्री केली जाते आणि तरुण ही जी आपली
बूम खाली घे एनडीटीव्ही.
हे बर्बाद करण्याचं काम जे लोक करतात त्यांच्यावर पुण्याला आपण मोठ्या प्रमाणावर कारवाई करायला सुरुवात केली.
अरे पीटीआय खाली घे. एनडीटीव्ही बूम खाली घे ना.
आणि मी हेही सांगतो, फक्त पुणे नाही, ठाणे, मुंबई, नाशिक नाही तर संपूर्ण राज्यभरामध्ये जिथं जिथं ड्रग विक्री होत असेल, शाळा कॉलेजच्या आजूबाजूला ड्रग विकत असतील, हॉटेलमध्ये ड्रग विकत असतील आणि आपली तरुण पिढी बर्बाद जे लोक करत असतील त्यांना बिलकुल सोडणार नाही. ही जी काही ड्रग जी पाळमुळं उद्ध्वस्त करण्याचं काम, उखडून फेकण्याचं काम
अरे बूम खाली घ्या रे.
हे नाही काय करतो यार?
हे प्रशासन, जिल्हाधिकारी, महापालिका आयुक्त हे प्रशासन करताय आणि त्यामुळे हे जे जे पेडलर असतील, जे मोठे सप्लायर असतील, कोणी कितीही मोठा कोणी कितीही मोठा माणूस, कोणी किती
जाणून बुजून करता. हा मग तोंड वर कोण करतो? अरे हात सोडा ना, माझ्या कांदा हातावर लोट देत आहे.
कोणी किती याच्यामध्ये कोणी असला तरी सुद्धा त्याला सोडलं जाणार नाही. आणि सरकार डोळ्यासमोर ही तरुण पिढी बर्बाद होऊ देणार नाही. त्यामुळे ही बुलडोजर तोडफोड कारवाई हे पूर्णपणे ड्रग ही नशा पूर्णपणे ड्रग मुक्त शहर होत नाही तोपर्यंत चालू राहील.
हे थांब, पाठी घे थोडस.
संपूर्ण राज्यामध्ये कारवाई सुरू आहे.
ड्रग्ज बरोबर ई सिगारेट, ड्रग्ज बरोबर सर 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 ड्रग्ज बरोबर ई सिगारेट देखील विकली जाते.
संपूर्ण राज्यामध्ये आदेश दिले झाले सरकार.
संपूर्ण संपूर्ण राज्यभरामध्ये ही कारवाई सुरू आहे आणि जे जे ड्रग विकताय त्यांच्यावर ही कारवाई होईल.
अरे हे थांब.
अनधिकृतपणे हे सगळे जे काही धंदे आहेत ते बंद करण्याची कारवाई सुरू राहील आणि जे लोक आहेत त्याच्यात गुन्हेगार त्यांना जेरबंद करण्याची कारवाई देखील, जेलमध्ये टाकण्याची कारवाई देखील सुरू राहील.
हे तुझा असा हे अँबियन्स येत आहे रे. अरे आबा.
इंद्रायणी नदी संदर्भात आज इंद्रायणी नदीमध्ये आज वारकरी पोहोचलाय, प्रदूषणचा आहे प्रश्न, आपण भेट देणार काय सांगणार?
मी स्वतः तिथे त्या वारीला जाणार आहे, मला तिथे बोलवलंय आणि त्याचबरोबर इंद्रायणी नदी नदीचं देखील पाणी आणि संबंधित अधिकाऱ्यांना तशा सूचना दिल्या जातील. इंद्रायणी नदी पूर्णपणे प्रदूषण मुक्त करण्याचं धोरण भूमिका सरकारची आहे आणि ती केलं जाईल, एवढंच आपल्याला मी सांगतो.
बुलडोजर हिंदी मध्ये, बुलडोजर हिंदी मध्ये, बुलडोजर.
आणि दुसरं, मुंबईमध्ये देखील जो काय खड्ड्यांमध्ये गेले अनेक वर्ष कोविडमध्ये जो काय अनेक वर्ष भ्रष्टाचार झालाय, खड्ड्यातून काळा पांढरा पैसा केलाय, यांच्यावर पण बुलडोजर चालवणार.
ए मोबाईल घे ना, ए मोबाईल हात घे, ए मोबाईल
हिंदी में बताइए, पूरे राज्य में बुलडोजर एक्शन शुरू हो रहा है, हिंदी में बताइए.
गिरीश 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 मागे या थोडा. गिरीश गिरीश मागे हो, गिरीश मागे हो थोडा,
राज्य में
मागे गिरीश, मागे हो.
गिरीश मागे हो.
ड्रग की बिक्री होती है, ड्रग बेचा जाता है. स्कूल कॉलेज के आजू बाजू में जितने दुकान टपरी होटल है उसको सबको उखाड़ फेंक दे फेंकने का काम शुरू है, तोड़ने का काम शुरू है.
अरे महानगर बूम खाली घे रे,
और जो जो इसमें ये ड्रग की चैन में वो पेडलर हो, बड़ा सप्लायर हो, कोई भी हो, उसको जेल के अंदर डालने का काम सरकार करेगी. ये हमारी युवा पीढ़ी को बर्बाद होने सरकार नहीं देंगी, क्योंकि वो भी हमारे किसी
महानगर बूम खाली घे,
अरे हा मोबाईल कोणाचा रे?
के बच्चे हैं, उनके परिवार की चिंता है.
तोंडाजवळ जातो, मागे घे ना थोडा.
महानगर बूम खाली घे ना यार.
और इसलिए सरकार
कोण आहे?
ये कार्रवाई ड्रग फ्री होने तक चालू रखेगी.
अरे काय करतोय, अरे काय करतोय, अरे कोण उठला? अरे ए, ए, ए खाली वाक यार, कोण आहे?
पूरे राज्य में एक्शन रहेगी, पूरे राज्य, पूरे राज्य में.
अरे अरे खाली वाक हे.
पूरे राज्य में पूरे राज्य में ये कार्रवाई, जहां जहां ड्रग बेचा जाता है,
अरे हा कोण आहे? ए खाली वाक, अरे खाली वाक, कोण आहे?
ए हलू नको रे.
जहां जहां ड्रग की बिक्री होती है वहां वहां वो सब कार्रवाई होगी.
महानगर बूम घे खाली.
और अधिकारियों को मैंने कहा है, इसे कोई भी लापरवाही करेगा तो उस अधिकारी पर भी कार्रवाई की.
अरे महानगर.